विक्री संवर्धन कर्मचाऱ्यांचा विविध मागण्या घेऊन एकदिवसीय देशव्यापी संप, जिल्हा कचेरीसमोर दिली निदर्शने. Federation of Medical and Representative Association of इंडियाच्या अहवालानुसार देशभरातील दोन लाखच्या वर औषध क्षेत्रात काम करणारे विक्री संवर्धन कर्मचारी म्हणजेच वैद्यकीय प्रतिनिधी, मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह हे आजपासून वैद्यकीय व विक्री प्रतिनिधीच्या आठ सूत्री मागण्यांना घेऊन एकदिवसीय संपावर गेले आहेत. चार कामगार विरोधी श्रमसंहिता रद्द करा व विक्री संवर्धन कर्मचारी कायदा एकोणीसशे शहात्तरचे पुनर्जीव करा, विक्री संवर्धन कर्मचाऱ्यांसाठी कामकाजाचे संविधानिक नियम तयार करा, ह्या आणि इतर मागण्यांसाठी हा राज्यव्यापी संप पुकारला गेला असून आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने देत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी उमाकांत पाटील, सचिव, Federation of Medical and Representative Association of India यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
आज वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी F M R I, M S M R I या संघटनांद्वारे पूर्ण भारतभर वैद्यकीय प्रतिनिधींचा बंद आयोजित करण्याला करण्यात आलेला आहे. या बंद बंदमध्ये आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत. जे नवीन चार श्रमसंहिता भारत सरकारने आणलेल्या आहेत, त्या रद्द करून एकोणीसशे शहात्तरचा सेल्स प्रमोशन एम्प्लॉईज ॲक्ट तसेच तसा पुनर्जीवित करण्यात यावा. औषधांवरचे जी एस टी आणि मेडिकल डिव्हायसेसवरचा जी एस टीसुद्धा रद्द करण्यात यावा. डाटा प्रायव्हसीच्या नावाखाली कंपन्यांकडनं होणारी छळवणूक बंद करण्यात यावी. या आणि अशा विविध आठ मागण्यांसाठी आमचा आजचा हा भारतभराचा सर्वव्यापी संप आहे.